आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे येथील तरुणाचा नाशकात निर्घृण खून, संशयितांना अटक. कंधाणे येथील जगदीश वानखेडे वय बावीस हा तरुण नाशिक येथे कंपनीमध्ये नोकरीत होता. काल रात्री दांडिया बघून परतत असताना रस्त्यावर आठ ते दहा जणांनी त्यास थांबवून तुला नीट गाडी नाही चालवता येत का या किरकोळ कारणावरून वाद घालून त्याच्या अंगावर चाकूने सपासप वार केले. घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. यात काही आरोपी हे बिहारी असल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत व आरोपी यांच्यावर रस्त्यावर गाडी चालवण्यावरून किरकोळ वाद झाला. वाद चिघळताच आरोपीने संतापाच्या भरात धारदार हत्यार काढून छातीवर, पोटावर व चेहऱ्यावर सपासप वार केले. या तरुणाचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आतापर्यंत चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. यातील चार ते पाच आरोपी हे बिहारी असून आरोपीवर तडीपारी व तीनशे दोन सारख्या गुन्ह्याची नोंद असल्याची माहिती मिळाली आहे. काही आरोपी फरार झाले आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलिसांकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या निर्घृण हत्येमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. सदर घटनेचा पंचनामा करून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी आनंद दाणी.